पन्नास किलोची फर्स्ट सेमी फायनल. चला बरं लवकर. Shivani Karche Solapur red costume versus Nandini Salunke Kolhapur blue costume.
MAHAKHEL भाऊ, पुढचा प्रोग्राम.
आले Shivani Karche Solapur red costume versus Nandini Salunke Kolhapur blue costume. Medical team थोडं मागे सरका तिकडं. कुस्ती थांबवा, इथं टेक्निकल टेक्निशियन नाही.
मॅट क्रमांक एवर
मॅट क्रमांक दोन वरती यानंतर होणारी सेकंड सेमीफायनल.
त्रेपन्न किलो सेमीफायनल कुस्ती. Swati Shinde Kolhapur red costume, Shruti Yewale Pune जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम. दुसरी semifinal Rupali Shinde Hingoli red costume, Dnyaneshwari Paygude Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम. मॅट क्रमांक एवर त्रेपन्न किलोच्या दोन्ही सेमीफायनलच्या कुस्त्या पुकारलेल्या आहे.
Mat क्रमांक दोन वरती पुढील होणारी सेमीफायनल पन्नास kilo Riya Denge Kolhapur red costume versus Manisha Shelar Thane जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम. पन्नास किलो दुसरी सेमीफायनल. त्यानंतर पंचावन्न किलोच्या सेमीफायनल होतील. Neha Chougale Kolhapur red costume versus Siddhi Damdere Pune शहर blue costume. Bhumi Kale Solapur red costume versus Sakshi Chandan Shive Sangli blue costume. पन्नास किलो आणि पंचावन्न किलोच्या खेळाडूंनी तयार राहायचंय.
मध्यांतर चालू कुस्तीचा गुणफलक लाल कास्ट्यूम तीन गुण आणि निळा कास्ट्यूम दोन गुण. चला ब्लू कास्ट्यूम, चला मॅट मॅट वर दुसऱ्या फेरीला प्रारंभ.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये नंदिनी साळोखे कोल्हापूर चितपटीने विजय.
अतिशय प्रेक्षणीय लढत मॅट क्रमांक एक वर चालू आहे. वेदिका कोल्हापूर आणि वेदांतिका.
एक मिनिट सोनू. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस हिंद केसरी पैलवान योगेश दोडके यांचं व्यासपीठावर आगमन. देवळी ग्रामस्थांच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं आपल्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
मॅट क्रमांक दोन वरती पन्नास kilo second semifinal Riya Denge Kolhapur red costume versus Manisha Shelar Thane जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम.
हे बघा, सर्व पैलवान गॅलरीमध्ये जाऊन बसा. अतिशय सुंदर व्यवस्था आहे बसण्यासाठी.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्ती संपल्यानंतर पंचावन्न किलोची पहिली सेमीफायनल होईल. या सेमीफायनल साठी तयार राहायचंय Neha Chougale Kolhapur red costume versus Siddhi Damdere Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्युम. पंचावन्न किलोची पहिली सेमीफायनल.
अतिशय सुंदर लढत मॅच क्रमांक एक वर चालू आहे. वेदिका कोल्हापूर आणि वेदांतिका सातारामध्ये अति चुरशीची लढत. नऊ दोन चा स्कोर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रिया डेंगे कोल्हापूर तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी.
कोच, रेड कोच बसून कोचिंग करायची.
चला मॅट क्रमांक दोन वरती यायचे. पंचावन्न किलो पहिली semifinal Neha Chougale Kolhapur red costume versus Siddhi Damdere Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्युम. पंचावन्न किलो पहिली सेमीफायनल.
कठड्यावर जे हात ठेवून उभे आहेत कृपया त्यांनी स्टेडियममधील खुर्च्यावर जाऊन बसावं, जेणेकरून बाकीच्यांना पाहण्यासाठी सुटेबल होईल, त्यांना पाहता येईल.
चला पाहिलं, संपलेल्या कुस्तीमध्ये वेद वेदिका सासने कोल्हापूर यांचा सेमीफायनल मध्ये प्रवेश. चला त्रेपन्न किलो
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक दोन वरती पुढील सेमीफायनल होईल.
स्वाती शिंदे कोल्हापूर रेड costume, Shruti Yewale Pune जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम.
दुसरी पंचावन्न किलोची दुसरी semifinal,
चला पहिलवान लवकर.
पंचावन्न किलो दुसरी सेमीफायनल.